ते आरक्षण मराठ्यांना कसं देते? तुम्हाला आरक्षण आहे का? मग तुम्ही इतके गप करून बसला आरक्षण मिळालं सर. हे लय भेटत गप, लय नमुने भेटत येतो मला रोज असे. दारू सोडा, वाटोळं झालं समाजाचं सगळं. आणि आता आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं. आता त्याच्या नका नादी लागू तुम्ही, तिकडं बघा, ते कोणालाच ऐकत नसतं. त्याला गप बस म्हणलं की ते जास्त बोलणार, बोल म्हणलं की ते गप पडणार. त्याच्या नादीत लागून आहे ते प्रत्येक गावात येते 4-5 4-5 आहेतच. ही लढा जिंकवण्यासाठी सगळ्यांनी एक ताकद ठेवा, एकजूट ठेवा. 24 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी कायदा पारित केला जाईल असं सरकारनं आपल्याला सांगितल्यामुळे हे आंदोलन त्या दिवशी आमरण उपोषण स्थगित करण्यात आलं. आणि आता 24 डिसेंबरची वाट सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज बघतो. आम्हाला त्या दिवशी आरक्षण पाहिजे याच्यावरती आम्ही ठाम आहे आणि तीही ओबीसीमधूनच पाहिजेत यावर सुद्धा ठाम आहे. एक नेता म्हणतोय फक्त की मी ओबीसीत येऊ देणार नाही, तो ओबीसीत कसा येऊ देत नाही? एकदा 24 डिसेंबर होऊ दे, मग तुला बी सांगू 24 मराठ्यांनी आरक्षणात कसं यायचं. सगळ्या दुनियाचं एकटाच खातो म्हणतो आत येऊ नको. आता 12 बलुतेदारांचे सगळे नेते आले होते, ओबीसीचे सगळे नेते आले होते. त्यांचं म्हणणं होतं हा आम्हाला आरक्षणच खाऊ देत नाही, आमचा वेगळा प्रवर्ग करायचा. किती हलकट माणूस असावं. 35-35 40-40 वर्ष शासन प्रशासनाचा अनुभव घ्यायचा, संविधानाच्या पदावर बसायचं आणि स्वतःला सगळं खायचं, बाकीच्यांना मिळूच द्यायचं नाही. कारण ही वृत्तीच मान्य नाही आम्हाला. तुम्ही नेता असावं, पण घटनेच्या पदावर बसल्याच्या नंतर पालकत्व आपल्याकडे राज्याचं, याचं भान ठेवून आपण बोललं पाहिजे. हे भान नाही ठेवायचं आणि एका जातीची कड ओढून त्याच बाजूना बोलायचं, आम्ही येऊ देणार नाही. तू तुझ्याच लोकांना मिळू देत नाही, तो आम्हाला कसं येऊ देत नाही? आम्ही का थोडे आहेत का? ते थोडे थोडे बिचारे गप्प बसते. आम्ही एकटेच 50-55%. तुला लुटीत लुटीत नेलं तरी तू आरक्षणाच बाहेर जाऊ शकतो. तो त्याने आपल्याला नादाला लागायला नाही पाहिजे. पण आता जसं जसं वय झालं तसं तसं त्याचं डोकं पण चालायना सध्या. आभाळ आलं की फिरतंय त्याला, त्यामुळं त्याला बघतो मी आहे त्याला वस्तात, त्याची काळजी नका तुम्ही करू, फक्त तुम्ही एकजूट राहा. ते आरक्षण मराठ्यांना कसं देते? तुम्हाला आरक्षण आहे का? मग तुम्ही इतके गप करून बसला आरक्षण मिळालं सर. आणि जे जाऊ वंदना सुरू असल्यावर हात जोडी जा. हा 9 वाजले काय? लय नमुने भेटत येतो मला रोज असे. दारू सोडा, वाटोळं झालं समाजाचं सगळं.
इथं एक तर तुमच्याकडं तुमच्या भागात जर वळून बघितलं, भयान परिस्थिती. आम्हाला असं वाटलं आम्ही मराठवाड्यातल्या लोकांकडं प्रचंड दुष्काळ आहे आणि आता आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं विदर्भात सुद्धा. त्याच्या नका नादी लागू तुम्ही, तिकडं बघा, ते कोणालाच ऐकत नसतं. ते एकटं घायल करेन इतक्याला 5 वाजेपर्यंत. त्याला गप्प बस म्हणलं ते जास्त बोलणार, बोल म्हणलं ते गप्प पडणार. त्याच्या नादीत लागून येते प्रत्येक गावात येते 4-5 4-5 आहेतच. त्याला बोलू नका तुम्ही, ते जास्त बोलू, ते ऐकायचंच नाही. ते लय अवघड कार्यक्रम असतो. ते मी नऊच्या पुढं रातची हातात हात सुद्धा देत नाही यांच्या भेनं भेनं. त्याने जर हातात हात घेतला ना हातच सोडित नाही. ते 7-8 फोटो काढितो आणि म्हणलं बस झाला आता हात सोड. ते मध्ये एक काढून दे, दम धर ना, मलाच घोडी लावता येते. हे लय घडे गाप. मराठा समाजानं आता अंतिम टप्प्यात आलेला लढा आहे. ही लढा जिंकवण्यासाठी सगळ्यांनी एक ताकद ठेवा, एकजूट ठेवा.